मोठी बातमी, केंद्र सरकारचा कॅबिनेटमध्ये दुसरा धडाकेबाज निर्णय, सामान्यांना डोळ्यासमोर ठेवत केली मोठी घोषणा. तसेच नीट परीक्षाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत केंद्रीय कॅबिनेटमध्ये दहा जून दोन हजार चोवीसला धडाकेबाज निर्णय तसेच नीट परीक्षेबाबत अपडेट. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस नॅशनल मेकिंग लाईफ ब्युटिफुल डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन स्थापन झालेल्या नरेंद्र मोदी केंद्र सरकारने पहिल्या दिनांक दहा रोजीच्या कॅबिनेट बैठकीत सामान्यांना डोळ्यासमोर ठेवत मोठा निर्णय घेतला आहे. नवीन स्थापन झालेल्या केंद्र सरकारची पहिल्याच कॅबिनेट बैठकीत पी एम आवास पी एम आवास योजना योजनेअंतर्गत तीन कोटी घरे बांधण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने सन दोन हजार पंधरा सोळा पासून प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश हा ग्रामीण आणि शहरी भागातील पात्र कुटुंबांना पायाभूत सुविधासह घरे बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे हा आहे. P M P M A Y अंतर्गत गृहनिर्माण योजनेअंतर्गत गेल्या दहा वर्षात पात्र गरीब कुटुंबासाठी एकूण चार पॉईंट एकवीस कोटी घरे पूर्ण झाली आहेत. पी एम ए वाय अंतर्गत बांधलेल्या सर्व घरांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या इतर योजनांच्या उप संयोजनात घरगुती शौचालय, एल पी जी कले कनेक्शन, वीज कनेक्शन, घरगुती नळ कनेक्शन इत्यादी इतर मूलभूत सुविधा पुरवल्या जातात. प्रधानमंत्री आवास योजना पी एम वाय अंतर्गत तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकारकडून मदत केली जाणार आहे. पात्र कुटुंबाच्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तीन कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी मदत केली दिली जाईल, असा निर्णय दिनांक दहा जून रो रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारताच पहिला निर्णय हा शेतकऱ्यांच्या हिताचा घेतला असून देशातील नऊ हजार तीनशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जमा करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तसेच नीट परीक्षाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट. नीट प नीट परीक्षाबाबत सर्व ठिकाणी धरणे आंदो आंदोलन सुरू. नीट परीक्षाबाबत नवी याचिका दाखल. नीट परीक्षेत मोठ्या घोटाळ्याचा आरोप. एस आय टी चौकशी करण्याची याचिकेतून मागणी. सुप्रीम कोर्टात रीट याचिका दाखल. मोठी केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये दुसरा धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेला आहे. तीन कोटी घरे बांधले जाणार आणि शेतकऱ्याच्या खात्यात सतरावा किसान हप्ता ताबडतोब जमा होणार, अशा महत्त्वपूर्ण अपडेट पूर्ण या कॅबिनेट बैठकीमध्ये दहा जून दोन हजार चोवीसला घेण्यात आलेला आहे. ती अपडेट आपण पाहिली.